Morning family.
Good morning family.
अरे बापरे, ते आमच्यासारखंच म्हणाले बघा ना. Good morning family.
Good morning family.
ए येड्या गप, ए मला पण नको येड्या. बघा family अवघड आहे हा. हे असं म्हणणं बरोबर वाटतं का तुम्हाला? ओ नो, हे गप, बस शांत बस आता, आम्हाला बोलू दे. चला तर गुड मॉर्निंग family. आज आहे रविवार. मी सांगतोय ना, तू शांत बस. आज आहे रविवार. चला मस्तपैकी आता जेवण केलेलं, भूक लागलेली आहे. मस्त चमचमीत मेथीची भाजी केलेली आहे. वा वा वा, डाळ केलेली आहे. डाळीला काय कोथिंबीर काय दिसली नाहीये. हे बघा, डाळीला कोथिंबीरच नाहीये. हा मस्त लाडू आहे. याला कसला लाडू म्हणतात तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. याला मी आता नाव सांगत नाही. बघा मस्त एक नंबर लाडू आहे, छान छान घरी केलेला आहे. हे भात आहे, तूप टाकले, तूप काय दिसेना झाले, बायकोनी तूप खाऊन टाकलं वाटतंय मला, भात भात दिलाय. आणि भाकरी, ज्वारीची भाकरी आहे, फ्लावरची भाजी. R R R R, एकच नंबर लागणार आहे. हा हा हा. चला तर या जेवायला family. ही पहिले मेथीची भाजी टेस्ट करतो, कसं झाली बघू. माझ्यासारखं बोलतोय, बोलू जरा, येड आहे ते. हा बरं, तुला खायचंय का? नको, मीच खातो. नको नको, मीच खातो. आहा मस्त. कांदा, टोमॅटो, मिरची हिरवी टाकून मस्त भाजी झालेली मेथीची. लय टेस्ट लागते. डाळ बघू, डाळ कशी झाली. आहा, डाळीमध्ये काहीच नाहीये, फक्त हळद, मोहरी, जिरी तर संपली वाटते. लसूण आहे काय बघायला लागेल. पण तूप टाकलेले, पण छान लागते. तूप पण म्हशीचं टाकले, म्हशीचं.
पप्पा, पप्पा, ते
बा ते बोलू द्याला येडे. एक नंबर झाली डाळ मित्रांनो. तर या जेवायला सकाळ सकाळ.
सारखंच करतोय.
बरं बरं. तो जेवायचं आहे का? डाळ झाली, आता फ्लावरची भाजी आणि भाकरी. हो का?
गाणी लाव पप्पा.
वा वा वा, लयच भारी वाटलं मित्रांनो, लय भारी, एक नंबर. काय हॉटेल जेवण करता हो मॅडम?
हॅलो.
घराचं जेवण एक नंबर. हॉटेल गेलं उडत. आपल्या त्या गिरवीच्या भाज्या खायच्या नाही मित्रांनो. आमचंही हॉटेल आहे छोटं मोठं, पण आपल्या घरगुती भाज्या असतात मस्त, चपाती, भाजी, डाळ, भात आणि कधी नॉनव्हेज असतो चमचमीत कडक. पण मला घरचं जेवण मस्त आवडतं, छान छान. तुम्हाला काय आवडतं ते सांगा कमेंटमध्ये. तो पण बाय बाय बाय.